नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ अरविंद पारगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेविका शोभा बोरकर, अशोक गायकवाड, निखिल वारे, अजिंक्य बोरकर, बाळासाहेब पवार, अमोल गाडे, संजय चोपडा, काकासाहेब शेळके, मनोज दुलम, उदय कराळे, करण कराळे आदी उपस्थित होते. शहरातील डीपी रस्त्यांची कामे मार्गी लागावी यासाठी 350 कोटींचा विकास आराखडा तयार केला. त्यानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून 150 कोटी रुपये प्राप्त झाले आहे. याचबरोबर नगरसेवकांच्या मागणीनुसार 44 कोटी रुपये मिळाले आहे. या माध्यमातून शहरांमधील विविध भागांमध्ये रस्त्यांची कामे सुरू असल्यामुळे नागरिक स्वागत करत असून मंजूर विकास कामांचे नारळ फोडण्याचा आग्रह धरत आहे. माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान हा रस्ता अत्यंत खराब आहे, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. शहरातील दळणवळणाचा कायमस्वरूपीचा मार्ग प्रश्नी लागला आहे. शहरातील दळणवळणाचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले आहे. या माध्यमातून रस्ते एकमेकांना जोडली जातील व चांगले रस्ते निर्माण झाल्याने नागरिकांचा सुखकर प्रवास होईल. या माध्यमातून व्यापारीकरण देखील वाढलं आहे. गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत नवीन रस्ता निर्माण केला आहे. मनमाड महामार्ग ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाला हा रस्ता जोडला जाणार असल्याचं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं.
पर्यंतच्या रस्त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. जसं उद्घाटनाच्या बाबतीमध्ये जाहीर झालं की आज उद्घाटन करायचं, तर आम्हाला सगळ्यांना संपर्क सुरू झाला की आमच्या इकडे नारळ फोडा, आमच्या इकडे नारळ फोडा, असं प्रत्येक भागातून आम्हाला खरं तर सूचना येऊ लागल्या. आणि म्हणून आम्ही म्हटलं आता सगळीकडे नारळ फोडू, आणि म्हणून सगळ्याकडे नागरिकांनी एक चांगलं स्वागत या रस्त्याच्या भूमिपूजनाच्या बाबतीमध्ये आम्हाला खरं तर केलं पाहायला मिळालं. आणि त्याचं कारण आहे की याची रस्त्याची फार तीव्रता ही प्रत्येकाला भेडसत होती. तुम्ही तरी मला वाटतं एखाद्या रस्त्यातून रोज मला वाटतं एकदाच जात असाल, पण आम्ही बऱ्याच रस्त्यातून दिवसभरात 4-4 5-5 वेळा जातो. त्याच्यामुळे हा त्यातला एक रस्ता होता. खरं तर आम्ही राज्य सरकारकडे मागणी केली होती की नगर शहरामधले जेवढी डीपी रोड आहेत त्याचा एक वेगळा प्रोजेक्ट तयार केलेला होता आणि त्याचा मोठा एक आकडा जवळपास अंदाजे रक्कम असणारा 350 ते 400 कोटी रुपयाचा एक वेगळा आराखडा तयार होता. पण राज्य सरकार एकाच वेळेला एवढे पैसे देऊ शकलं नाही आणि म्हणून आम्ही प्रयत्न केला काही ना काही प्रमाणे आम्हाला निधी मिळाला पाहिजे. आणि त्यांनी दोन टप्प्यामध्ये पारगावकर साहेब आपल्याला निधी दिला, तो म्हणजे 150 कोटी एकदा आणि नंतर नगरसेवकांच्या मागणीप्रमाणे 44 कोटी वेगळे, असं दोन टप्प्यामध्ये रस्त्यांकरता या मागच्या लोकसभेची आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी आपल्याला तो जवळपास म्हणजे 150 आणि 44 असा निधी आपल्या 2 वेळा प्राप्त झाला. हा जो प्रोजेक्ट आहे 150, हा फक्त डीपी रोडचा आहे. डीपी रोड म्हणजे 9 मीटर 9 मीटरचे पुढचे जवळपास 12 मीटरचे रोड आपण त्याच्यामध्ये घेतलेले आहेत, प्रस्तावित केलेले आहे. आणि त्याच्यामधला आज एक मोठा टप्पा, त्या दिवशी आम्ही पारगावकर साहेब खेडगावचं जे इंडस्ट्रियल इस्टेट आहे ते संपूर्ण कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ आम्ही त्या दिवशी केला. त्याचं कामही सुरू झालेलं आहे. आता आपण जर तारकपूर रोड पाहिलं, त्याचं भूमिपूजन सुद्धा आम्ही केलं नाही. कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं भूमिपूजन होईल त्या होईल, पण तू कामाला सुरुवात कर. तारकपूर म्हणजे आपला DSP चौक ते पत्रकार चौक तो रस्ता देखील मला वाटतं 25 वर्षापूर्वी झालेला होता आणि तिथं प्रचंड वाहतूक वाढली, रहदारी वाढली. तो रस्ता देखील दर पावसाळ्यामध्ये आपल्याला खचलेला पाहायला मिळायचा. पण त्याच्याकडून आपल्याला खरं तर कुणी त्याच्यामध्ये काम करू शकत नव्हतं, कारण त्याला 18 कोटी रुपये लागत होते. म्हणून ते 18 कोटी रुपये देखील याच्या 150 मध्ये तो नाहीये, 18 कोटी ते वेगळे आहेत. तो देखील रस्ता आपण खोदून तो संपूर्ण रस्ता आज कॉन्क्रीट करण होतोय. पुढच्या 2-4 महिन्यामध्ये तो रस्ता देखील आपल्याला पूर्ण झालेला पाहायला मिळेल. त्याची जर तुम्ही ट्रीटमेंट पाहिली की तिथं पावसाच्या पाण्याची गटर वेगळी आहे, म्हणजे त्याला आपण स्टॉर्म वॉटर ड्रेनेज म्हणतो, ती वेगळी आणि ड्रेनेज सिस्टम वेगळी, म्हणजे इतकं चांगल्या दर्जाचं ते कॉन्क्रीट होत असताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. येत्या काही दिवसामध्ये तो रस्ता पूर्ण होणार आहे आणि त्याचाच रस्ता हा आपला देखील होणार आहे.
सावेडी उपनगरमधील व शहरातील प्रमुख रस्त्यापैकी एक असणारा रस्ता माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय, नूतन जिल्हाधिकारी कार्यालय, आज हा जो सावेडी उपनगरमधला सर्वात मोठा जो रस्ता आहे त्याचा आज प्रत्यक्षात उद्घाटन आज आपले आमदार संग्रामभैया जगताप असतील व आज आपल्या परिसरातील सर्व मान्यवर त्यांच्या उपस्थितीमध्ये आज पार पडलाय. आज हा जो रस्ता आहे, आज जो आपण या मिस्किन नगर परिसर असेल किंवा मागचा गुलमोहर रोड परिसर असेल, तर आज आपण जसं मी लहानपणापासून कळतोय तसं या रस्त्याची प्रतीक्षा आज आम्ही करत होतो. 2013 साली ज्यावेळेस मी प्रथम नगरसेवक झालो त्यावेळेस नागरिकांची एक मागणी होती की इथून एक रस्ता आहे आणि तो आपल्याला करायचा. तर त्या अनुषंगाने आपण संग्राम भाईकडे पाठपुरावा केला 2013 काळी. 2014 मध्ये संग्राम भाईंनी हा रस्ता आपल्याला करून दिला. काही तांत्रिक अडचणी होत्या, परंतु त्या सगळ्या तांत्रिक अडचणी मिटवल्या आणि आज माऊली संकुल पासून तर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत तोही सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता आज आपल्याला संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आपल्या सावेडी उपनगरांना सर्व आपले ज्येष्ठ नागरिक असतील, सर्व महिला वर्ग असतील, आज आपण रस्त्याकरता आपण अनेक वर्ष इथं भरपूर खड्डे पाहिलेत, भरपूर अडथळे पाहिलेत, परंतु एक आनंदाची गोष्ट आहे की आज आपली इथं रस्त्याचं काम प्रत्यक्षात सुरू होतंय.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, DNA Marathi, Ahmednagar.